नमस्कार. Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेवर आधारित माझी कविता गुरु. कवी आहेत मयूर मधुकरराव जोशी. नसे मनुष्य जीवनी कोणताही गुरु एक, शिकवितो जो जो कोणी गुरु असतो प्रत्येक. जन्मदाते आई बाबा आद्य गुरु प्रत्येकाचे, त्यांच्यापासून मिळती खरे धडे शिक्षणाचे. कृतीतून शिकवितो प्रति व्यक्ती कुटुंबाचा, पाया घालतो सहज नित्यक्रम जीवनाचा. मूलभूत ज्ञानासाठी निरीक्षण भोवतीचे, भेटलेली माणसेही देती ज्ञान जगण्याचे. भेटलेली माणसेही देती ज्ञान जगण्याचे. शाळा शिकवी तुम्हाला भाषा ज्ञान संख्या ज्ञान, उपयोगी महत्वाचे विविधांगी शास्त्रज्ञान. शाळा शिकवी तुम्हाला भाषा ज्ञान संख्या ज्ञान, उपयोगी महत्वाचे विविधांगी शास्त्रज्ञान. देऊनिया ज्ञान सारे करतात बुद्धिमान, ज्ञानासोबत संस्कार शिकविती गुरुजन. देऊनिया ज्ञान सारे करतात बुद्धिमान, ज्ञानासोबत संस्कार शिकविती गुरुजन. पुढे गृहस्थ आश्रमी जावे श्री गुरु शरण, त्यांच्या कृपेने होईल माणसाला आत्मज्ञान. सदगुरु दाखविती पूर्व संचिताची खून, सोडविती भावबंध देती ईश्वराची जाण.
सृष्टी चालवितो सूर्य तेज देऊन जगाला. सृष्टी चालवितो सूर्य तेज देऊन जगाला. गुरु जीवन घडवी ज्ञान देऊन आम्हाला. सृष्टी चालवितो सूर्य तेज देऊन जगाला. गुरु जीवन घडवी ज्ञान देऊन आम्हाला. खूप खूप धन्यवाद. आज गुरुपौर्णिमेनिमित्त माझ्या आयुष्यातील, माझ्या सर्व क्षेत्रातील माझ्या सर्व गुरूंना, ज्यांच्याकडून मला शिकता आलं, अशा प्रत्येक व्यक्तीला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.